तर आज मी घेतलेत अननस लावायला. तर हा जो अननस आहे ना, हा मी कुंडीमध्ये लावला होता, पण आता तो बराच थोडा मोठा झाला म्हणून कुंडीतून काढून त्याला मी जमिनीत लावायला घेतलं आहे. तर जे अननस आहेत ना, मी फलवाल्याकडून पूर्ण एक अननस घेते, स्लाइस वगैरे करून घेत नाही. मग असं घेतल्यामुळे ना काय होतं, ते वरचं जे आहे ना पानं वगैरे ती त्याच्यासोबत भेटतात. आणि ते मी लावून पाहिल्यानंतर पाहिलं की ते जगतात चांगले व्यवस्थित. म्हणून मग मी प्रत्येक वेळी असा अननस पूर्ण घेऊन येते आणि जे अननस आहे ते असे जमा करून ठेवले होते आणि कुंडीमध्ये लावले होते. आता ते सगळे काढून मी ते जमिनीत लावलेत. तर हे जे आहे ना ते वांग्याचं झाड आहे. तर या वांग्याच्या झाडाला तर बरीच वांगी आलेली आहेत. तर एक भाजी होईल इतकी वांगी त्याला आली आहेत. आणि ताजी ताजी वांगी काढून तर त्याची भाजी बनवली ना तर ती चवीला एकदम मस्त लागतात. आणि भरली वांगी तर मला खूप आवडतात. तर एक दिवस ती वांगी मी काढणार आहे.